आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता जोर धरू लागली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर दोन गट पडले. त्यात आता शिरूर लोकसभा मतदारसंघातून दोन्ही पवारांचे अस्तित्व पणाला लागणार आहे. कारण शरद पवार यांच्याकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर अजित पवार यांच्याकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. तब्बल 20 वर्षांच्या कालावधीनंतर आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी करतायत. मंचर येथे उद्या मंगळवारी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे अशी लढत निश्चित मानली जाते. आंबेगाव तालुक्यात दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील आणि देवेंद्र शाह यांची मैत्री सर्वांना माहिती आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे भीमाशंकर सहकारी कारखान्याचे अध्यक्ष होते. मात्र ज्यावेळी 2004चा निवडणुकीत आढळराव पाटील यांना खेड मतदारसंघातून उमेदवारी नाकारण्यात आली, त्यावेळी आढळराव पाटील यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. 2004 साली मोठ्या मताधिक्यानं ते निवडून आले होते. त्यानंतर आता तब्बल 20 वर्षानंतर आढळराव पाटील हे स्वगृही परतत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात विधानसभेचं राजकारण देखील बदलल्याचं पाहायला मिळणार आहे. शिरूर लोकसभेत अनेकांचं अस्तित्व पणाला लागलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणाच्या गळ्यात उमेदवाराची माळ पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.